ओके सो गाईस, स्वागत आहे तुमचं परत एकदा कोकणातला ब्लॉगमध्ये, दिवस दुसरा कोकणामध्ये. तर आपण जेव्हा काल जरा घाई गडबडीत दिवस गेला दिवस गेला म्हणजे आपण संध्याकाळी आलो, दमाला झालं, ड्राईव्ह केलं होतं थोडा वेळ, म्हणजे मी दादा आणि पप्पांनी थोडं म्हणजे मोस्ट ऑफली त्यांनीच केलं, मी खूप कमीच घेतली, एक तासासाठी घेतली, आपलं तेवढं जमतो कारण आपण फ्रेशर आहोत, फ्रेशर्स आहोत, त्याच्यामध्ये शिकून झालेलं आहे. ओके, that's it. तर दमाना झालं होतं काल, सगळ्या आवरावरी होती, त्यामुळे ब्लॉग लवकर बंद केला. तो एक पहिला पार्ट झाला. आता आपण दुसरा पार्ट सुरू शूट करतोय, ते म्हणजेच मी तुम्हाला काल ब्लॉग एंड करताना सांगितलं होतं की मी तुम्हाला पुढचे सगळं अपडेट्स देत राहीन गणपतीतले आणि कोकणातले. तर मी सगळं तुम्हाला दाखवतोय, पण त्याआधी आपली वाडी बघा तुम्ही सिनेमॅटिक व्ह्यूने. ओके, आपली वाडी कशी काय दिसते तुम्ही माझ्या मागे हिरवागार बघतच असाल. ते वाडी बघून तुम्हाला अजून सुंदर वाटेल, कारण आपलं कोकण पावसामध्ये कसं दिसतं ते तुम्ही स्वतःहूनच बघा.
माझ्या कोकणचो रुबा भारी, कोकणचो रुबा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, अन आला दहा दिस मामाच्या घरी. मालवण चिपळूण सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो दिमाग भारी, दिसते भारी गणपतीची स्वारी, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. धमाधमान हाका गाडी, माझ्या कोकणचो रस्तो नागमोडी, कारी न येवा बशी न येवा, नाही तर सुसाट आगीन गाडी. मुंबई पुण्याचे रस्ते सोडा, माझ्या कोकणा वाटे तुम्ही वलवा गाडी. ना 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 ना.
भारी लाटांची सुरेल अदाकारी, तुंदार घराला देखणी वाडी, मौजेन राहूया बेरीत पोहूया समुंदराची दौलत न्यारी. कोकणची भावानू करावारी, गळ्या बसून जाशील दुनिया सारी. गणपती रायाची आरती गायाला जमली नाती होती न्यारी.
ओके सो गाईस, आता कसं काय वाटलं तुम्हा तुम्हाला सिनेमॅटिक शॉट? जरा खूप टायमानंतर ऑन केला परत ऑन केलं परत व्हिडिओ. सकाळी सिनेमॅटिक शूट केलं होतं, आता दुपारी तसं करायला भेटला नाही, कारण दुपारी जरा काम होतं पेंटिंग विंटिंगचं. त्यामुळे आता आम्ही चाललो आहे, आमचं देव आहे, प्रत्येक गावात एक पूर्ण राखणदार असतं. तर आम्ही आमच्या महापुरुषांकडे दिवा लावायला चाललेलो आहे. हे बघा, तुमचा हातात माझ्या कोयता तुम्ही बघताय, तर तिकडे दिवा लावून लावणार, गाराणं वगैरे घालणार, ते सगळं करणार आहे. तर तुम्हाला दाखवतो. आता मी या अंधारात दिसतोय, उजेडात दिसतोय, पण अंधार पण आहे, कारण पाऊस धरलाय. बघा तुम्ही, दाखवतो. हे बघा, हे बघा, आत्ताच एक आत्ताच जोरात पडून गेलाय, तरी पण आता दाखवतोय, धरलेला आहे, कधी पण परत पडू शकतो. सो तुम्हाला पटापट दाखवतो काय कशी असते पूजा, काय कसं करतो ते. तसे सिनेमॅटिक शॉटमध्ये तुम्ही बघितलं असेल, श्री वीर महापुरुषांचा आमचे राखणदार वगैरे जे असतात ते ते तुम्हाला दाखवतो मी.
अजून आलेच नाही.
ओके, दिसतोय का मी? दिसतोय का?
हम्म. नाही दिसत आहे, काळोख आहे सगळं.
ओके सो गाईस बघा, चेहऱ्यावर बॅटरी लावा माझ्या, दिसलो?
नाही ना, आणखी किती तुला ब्राईट करू. हा आता दिसत आता.
ओके सो गाईस, आता मी आमची पूजा हे झालेली आहे, दिवा लावून झालेला आहे. तुम्हाला दिवा कसं असतं ते दाखवतो. अंधार आहे, दिसणार नाही, तरी थोडं थोडं दाखवतो. हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळं नारळ वाढवावा लागतो इथे आणि प्रसाद वगैरे ठेवावा लागतो. आपण महिन्यात दर दररोज हे करत नाही, पण जेव्हा केव्हा आपण गावी येतो तेव्हा हे सगळं करावं लागतंच. ते मान असतं देवाचा, करावं लागतं. आता मी दिसत दिसत नसणारच तुम्हाला, कारण अंधार आहे.
ते त्यांना लाईट दाखव जा जा पुढे.
आता आता गेलं, आता गेलं.
दे ते.
चौकशी.
लाईट पाहिजे रे बाबा.
चल, पुढे चल, पुढे दाखव, लाईट जाते पुढे चालले लोक.
चांगलं झालं काम.
हम्म तेच ना, आता बरे होऊन जातं ना.
ओके सो गाईस, आता आम्ही पुढची प्रोसेस मी दाखवतो. आता आम्ही आता आम्ही आता आम्ही मी दिसतो की नाही मला माहीत नाही. आता आम्ही गणपतीची पुढची तयारी करणार आहे.
बाहेर भरपूर येऊन जाऊ. सगळं हे मध्ये
हो ना.
तयारी सुरू आहे बघा. हे इथे हे बघा, इथे पण तयारी चालू आहे, इथे पण तयारी चालू आहे. ओके, हे सगळं लावून घेतलेलं आहे. लांब जा जरा. बघा कसं वाटतंय वरून खाली मस्त. आर्टिफिशियल आहे, ओरिजिनल नाही. ओरिजिनल हे बघा इथे खाली, हे बघ दाखव इथे, इथे पण खाली अजून फुलं आहेत लावायची आहेत. हे बघा इथे एक दाखवून झालं, आता ते तिकडे इथे पण तयारी चालू आहे. फक्त काय नाही, दोन हे अड- अडकवायचं आतमध्ये, काय ठोकम ठोकी करायची गरजच नाहीये. अशी हळूहळू तयारी चालू आहे. अजून पण बाकी आहे बघा इथे, हे बघा अजून पण दाखवायचं.
का
हे बघ,
काकाक पण दाखव.
तू ओळखू पण शकणार नाही, मी फोटोतला माणूस तोच आहे असा. हा मजाक नाही.
हे बघा अजून भरपूर काय लावायचं बाकी आहे. तयारी भरपूर काय आहे, दाखवत जातो पुढे काय काय.
माझ्या फोटोमध्ये ना माझं बस.
ओके,
हम्म, आता बरोबर.
झालर बांधून घेतली पाहिजे होती रे पहिली मांडीची मांडीची झालर. मग त्याला वर खाली किती पाहिजे ते करायला भेटलं असतं ना.
हा, थोडं थोडं बस.
ह्याच्या पक्षी एक गोड्यात लाव बाई. गोड्यात
काय त्या माळा पण चांगल्या.
म्हणजे गेटचं काम व्यवस्थित झालं, मस्त आहे.
गोडे पण बरोबर.
आणि इथे एक मस्त पैकी तोरण सोडून दिलं लाईटचं फर्स्ट क्लास. की झालं
बॉक्स ठेवला तरी
तकडे नेऊन ठेवले मी यावर.
दिसतं ना पूर्ण अर्धा तरी.
Blue colour.
हे काही
छत्री
Blue colour.
कोणी दिले?
छत्री नाही बॅटरी.
हा, ती समीरने आणली, समीरने गोळवंतर आणले.
कोणी दिले? हा.
चंदून देते झालं ना आता एक बस झाली आता आणि दोन बांगडी झाली, बस झाली.
ते असं बघायचं.
ठीक आहे
कौंडाळा पण दिला फक्त चांगला.
गाईस, दिसतोय ना मी? ओके. तर खूप जोरदार तयारी चालू आहे बघा आतमध्ये. हे बघा, कोकणा कोकणात ही अशी तयारी जोरदार तर करायला लागते. हे बघा, हे आता हे मागे असं लावून घेतलेली जाळी. आता हे पण हे हे तयार केलेलं आहे आता जस्ट, अजून तयार अजून पण तयार करायचं आहे. आणि हे तयार केलेलं आहे, कसला वाटतंय लांबून, मस्त. म्हणजे आता पूर्ण रेडी झाल्यावर कसं दिसेल तेही तुम्हाला मी दाखवेन, पण ही जस्ट एक प्रोसेस आहे करताना. बिहाइंड the scene आपण म्हणतो ना, एखादा मूवीचा शूट होतो बिहाइंड the scene, तसा प्रकारचा असा म्हणायला काय हरकत नाही आहे. कसला भारी वाटतंय. हे पण लावायचं अजून, हे पण लावायचं अजून. खूप काय काम बाकी आहे, खूप काय. हे हॅलोजन लावून ठेवलं इथे, कारण इथे आहे ना, इथे जरा रंग मारायचा आहे जरा. असं असलं, हे बघा, हे आमचं दुपारी काम चालू होतं. हे काय येल्लो लावलेला रंग दिसतोय. हे बघा, हा आतमध्ये जो उभा आहे तो मी आणि अजून एक जण, मी अजून आम्ही तीन जण होतो, म्हणजे आम्ही रंग मारत होतो, त्यामुळे मला दुपारी शूट करायला भेटला नाही. हे बघा कसं वाटतंय तुम्हाला सांगा. आता यातमध्ये गुलाबी रंगाचा अजून एक पट्टा मारणार तर गुलाबी रंगाचा पट्टा मारला तर मग कसं जरा चांगलं उठून दिसेल. बाय the way तू दिसलायस आतमध्ये, तसं आलायस तू आतमध्ये, ये तसं पण ये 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 ओळख करून दिले पाहिजे बाबा. हे बघा, हे ह्याचं नाव ओंकार आहे. अजूनही तुम्हाला नवीन नवीन माणसं ओळख करून देईनच मी, आपल्या परिवार माणसांची सगळ्यांची ओळख करून देईन मी, त्यातला आहे. Okay, by the way by the way हा आपला आपण जिथे उभे होतो हा आपला खळा आहे. हे बघा, मस्त लांब लचक असा खळा आहे. हे आपलं लिव्हिंग एरिया आहे. एवढंच तुम्हाला मी दाखवू शकतो आता सध्याच्या परिस्थिती तरी.
मंडळी, तर आता डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. तर मी तुम्हाला आता डेकोरेशन दाखवतो. हे बघा, फुलांचं मस्त हे बनवलं, गेट बनवलेलं आहे. हे सगळं रेडीमेड आहे तसं बनवलेलं. बघा, अजून जवळून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, हे असं इकडेच असतं हे सगळं. हे तोरण बनवलेलं आहे, मस्त बनवलं तोरण.
त्याच्यामध्ये स्प्रिंग असणार ती.
सांगितलं स्प्रिंग ती काय हातात आहे ना.
हे बघा, हे जे पलीकडचं तोरण ते ते बनवलेलं आहे. हे बघा, ही आपल्या लाडक्या गणपती बाप्पांची बसायची विराजमान होण्याची जागा. इथे सगळं खाली पूजेचं सामान असणार आहे, धूप अगरबत्ती वगैरे. इथून मस्त फुलांचं हे झालं सोडलेलं आहे. इथे आपले गणपतीसाठी हे प्लास्टिक टाकलेलं आहे असं. तिथे असे दोन फ्लॉवर पॉट ठेवलेले आहेत. आणि हे मागून मागाशी तुम्हाला लावताना दाखवलं, दा जाळ्या दाखवल्या होत्या, ते इथून असं मस्त फुलांची माळ सोडलेली आहे. आणि या मध्ये अशी आपण फुलं विकत आणली होती ना, ती सगळी मध्ये अशी लावलेली आहे. आणि मधून लाइटिंग सोडलेली आहे, खूप मस्त दिसतंय. आणि हे बघा, इथून पण असं फुलांचा सोडली आहे माळ. हे बघा, आणि हे बघा वरती सगळं झालर टाकून ब्लॉ हे करून ठेवलेलं आहे, कव्हर करून ठेवलेलं आहे. आणि वरतून पण लाइटिंग सोडलेली आहे. आणि मध्ये एक बल्ब लावलेला आहे, म्हणजे कसं. आणि हे बघा, बल्बवर आठवलं, हे बघा इथे हॅलोजन पण लावलेलं आहे, म्हणजे कसं गणपतीवर फोकस पडत राहील. हे फास्ट पण आहे, वेगळं पण असतं. हे बघा व्यवस्थित बघा, हे कसं वाटतंय मला सांगा. यावेळेस जरा वेगळंच डेकोरेशन आहे, दरवेळेस असं नसतं, दरवेळेस असे पडदे वगैरे असतात. यावेळेस जरा खूप वेगळी थीम आहे, खूप वेगळं असं आहे. हे पण सगळं सगळं नवीन नवीन आहे बघा.
नाही झोपलं तर कसं आपटलं.
सो कसं काय वाटलं तुम्हाला डेकोरेशन ते मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. सो आजचा हा आजचं जे काय आपलं व्लॉगिंग आहे ते आपण इथेच एंड करूया. आता आजचा दिवस संपलेला आहे. सो उद्या हरताळकी आहे, गणपतीचा आदला दिवस. तर आपण उद्याचं जे काय आहे ते आपण कंटिन्यू करूया उद्याच्या पार्टमध्ये. सो आजच्यासाठी बाय बाय.